लेकिन ये देश को दिखाने की कोशिश है, सब कुछ गुजरात है. ये देश को दिखा रहे हैं ये लोग कि हम है इसलिए देश है. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियनचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते. हे तुम्ही का दाखवताय? काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बीएसटीच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे. ते गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सब कुछ गुजरात?
करना है, उसमें गुजरात से गाड़ी आ रही है.
<laughs>
महाराष्ट्र इतना एक गाड़ी भी नहीं बना पा रहे, इस तरीके की कहानी है. किस तरीके से देखते हैं?
ये महाराष्ट्र को नीचा दिखाने की कोशिश है. उससे पहले भी worldcup जीतकर भारत की टीम मुंबई में जब आई थी तब यहाँ की बसेस, यहाँ की गाड़ियाँ, सब कुछ मुंबई में हो रहा था, जल्लोष हो रहा था. लेकिन ये देश को दिखाने की कोशिश है, सब कुछ गुजरात है. ये देश को दिखा रहे हैं ये लोग कि हम है इसलिए देश है, लेकिन ज़्यादा दिन ये नहीं चलेगा. मुंबई में बड़ी बड़ी बसेस है, बीएसटी की बसेस है, बेस्ट की बसेस है. अब देखिए, पहले भी इस प्रकार की जब जल्लोष हुए थे, उत्सव हुआ था, तो मुंबई में बसेस, महाराष्ट्र इतना बड़ा औद्योगिक स्टेट है, और यहाँ क्या नहीं है मुंबई में. हमसे तो आपने सीखा है ना, सब चलता है. आता बोला तुमचं काय?
सर, बेस्टच्या ताफ्यामध्ये निलांबारी सारख्या ओपन डेक बसेस असताना देखील गुजरातवरून अशा प्रकारे बस आणून त्या ठिकाणी खेळाडूंचा रॅली काढण्यात आलेली आहे.
<laughs>
काय सांगाल?
त्याच्यावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्राची आहे, तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे. त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत, त्यात शिवसेनेचीही लोक आहेत, आहेत ना, त्या शिवसैनिक सुद्धा आहेत असं मी समजतो. त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे.
rohit sharma हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे. मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियन्सचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते, हे तुम्ही का दाखवताय? काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे. पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली, म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सबकुछ गुजरात? बनारसमध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही, पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच. वाराणसीमधली सगळे ठेकेदारी गुजरातच्या लोकांच्या हातामध्ये.
सर, मनसेने देखील आरोप केला आहे.
माझा प्रश्न संपलेला नाही, उत्तर संपलेलं नाही अजून. ही सगळी ठेकेदारी वाराणसीमधली गुजराती लोकांच्या हातामध्ये, लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत, दुकानदारी, हॉटेल्स, त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मोदी थोडक्यात बचावले. आणि मुंबईत सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे. मुंबई ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई सर्व काही आहे. मुंबईतलाच पैसा गुजरातला जातोय, लक्षात घ्या. इथूनच लूट होते आणि तिकडे जाते आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते.